हा नंदकिशोरचा swarajya goat farm आहे आणि ह्या फार्मवरती मी परत एकदा आलोय. अगोदरचा एक व्हिडिओ तुम्ही पाहिलेला आहे स्वराज्य गोट फार्मचा. नंदकिशोरनं खूप सुंदर सेटअप केलेला आहे, परंतु मुद्दा असा आहे की जमीन किरायाची होती आणि इथलं ॲग्रीमेंट संपल्याच्या नंतर आता त्याला फार्म शिफ्ट करायचा आहे पुण्याला. पुण्याला खडकवासला त्या ठिकाणी परिसरामध्ये तो करतोय. तर मग इथले जनावर तिकडे शिफ्ट करण्याच्या ऐवजी त्याला त्याचं म्हणणं आलं की इथली काही जनावरं त्याला काढायची. म्हणजे आता ही जी शेळ्या आहेत ह्या विक्री करायच्या आता, आणि हा जो शेड आहे आता इथला काढून पुन्हा तिकडे शिफ्ट करायला थोडासा परेशानीच होणार आहे.
बरोबर.
म्हणून तर इथे येऊन व्हिडिओ करतोय, तर त्याला काही गोष्टी विकायच्यात इथल्या. तर विक्री करण्यासाठी माझं म्हणणं आलं की थांब मी एक व्हिडिओ करतो, आपल्या आजूबाजूच्या कॉन्टॅक्टमध्ये लोकांना जर समजा कोणाला घ्यायचं असेल शेड किंवा गव्हाणी किंवा ते पत्रे वगैरे सगळ्या गोष्टी आहे, कंपाऊंडच्या काही गोष्टी, काही जनावरं, तर काय काय द्यायचं त्या सगळ्या गोष्टी एकदा सांग, जेणेकरून आपल्याला ते इथं विक्रीसाठी आणि लोकांना पण ते घेण्यासाठी सोपं होऊन जाईल.
आपण अं, शेळ्या म्हणजे विकतोय आता गावरान उस्मानाबादी शेळ्या आहे आपल्याकडे, तर ते आपल्याला अं, आता पुण्याला शिफ्ट करायचं, त्यामुळे आपल्याला एवढं काही तिकडं पॉसिबल होणार नाही घेऊन. तर आपण इथं लोकल समजा देतोय आपण हे. म्हणजे ज्यांना लागत असेल त्यांनी बघा, द्या कॉन्टॅक्ट करा, भेटून जाईल.
शेळ्या किती येतात, पाठी कोणत्या आहेत आणि बोकड कसं,
हा शेळ्या माझ्याकडे आता मदर स्टॉक बघा हा चाळीस आहे आणि पिल्लं ते सगळं म्हणजे लहान मोठे धरून साठ ते पासष्ट नग आहे माझ्याकडे पूर्ण, तर तेवढे विक्रीसाठी आहे बघा माझ्याकडे, पूर्ण देतोय मी. हो.
त्याच्यात जाती कोणकोणत्या आहेत,
अं, गावरान आणि उस्मानाबादी आहे आणि एक उगा काठेवाडी आपण एक ठेवली दुधासाठी आणली होती ती एक आहे, आणि बाकीचे गावरान उस्मानाबादी आपला जो जुना खानोटा होता तोच आहे, पूर्णच्या पूर्ण तोच आहे आपल्याकडे. म्हणजे नवीन काय आपण ॲड नाही केलं याच्यामध्ये, जेवढा आहे तेवढा आपल्या ह्याच्या आहे.
पिल्लावाल्या किती आहेत?
अं, पिल्लाला बघा अं, सोळा शेळ्या आहे, म्हणजे मदर स्टॉक म्हणजे जे आहे ना आता एक पंधरा दिवसाचे पिल्लं त्यांच्या खाली आहे, आठ दिवसाचे काही पंधरा वीस दिवसाचे, तर ते पंधरा सोळा फिमेल आहे बघा माझे.
बरं, शेडमध्ये काय काय द्यायचं आता इकडे?
सेट आपल्याला पूर्ण द्यायचा आहे सर, म्हणजे मुख्य सेट जो आहे आपला वीस बाय साठचा सेट आहे हा, आणि ओपन टू स्काय स्पेस आहे बघा पलीकडल्या साईडनं, हे पंधरा बाय साठचा तो आहे. आणि हे दोन कंपार्टमेंट आहे बघा, तीस बाय तीसचं हाय कंपार्टमेंट आहे आणि तिथं शेळ्या आहे, तो एक वी तीस बाय तीसचा तो कंपार्टमेंट आहे. त्याच्यामध्ये ही रूम पण येते, मग रूम पण देऊ, बाकीचं पुढं पत्रा वगैरे ते पण देऊ, सगळं मोस्टली सगळं देत आपला.
दहा बाय दहाची रूम आहे ना. मुख्य शेड जो आहे तो दोन टप्प्यातला कसा कसा आहे?
अं, सर पलीकडे अर्धा ठेवलेला आपण तो, म्हणजे ह्या अलीकडे वीस बाय अं, वीस बाय बावीस फूट अलीकडे येतो आणि दो दोन पाकी म्हणतात तो वीस बाय चाळीस आहे आपला पलीकडला. आतमध्ये गव्हाणी वगैरे सगळं व्यवस्थित, म्हणजे सोळा सोळा फुटाचे दोन गव्हाणी आहे, आतमध्ये परत आठ फुटाची गव्हाण, अं, पिल्लांसाठी गव्हाण आहे छोटी. हे गव्हाणी आहे अं, सोळा फुटाचे या साईडनं आहे, सोळा फुटाचे या साईडनं आहे, आणि पुढं पण एक आठ फुटाचे गव्हाण आहे, ती छोट्या पिल्लांसाठी आहे बघा पलीकडली.
बरं, आता लोकांना येण्यासाठी संपर्क आणि पत्ता सांग.
हो. अं, आता बघा swarajya goat farm हा तुम्ही गुगल लोकेशन समजा swarajya goat farm जर टाकलं गुगलवरती तर एक्झॅक्ट लोकेशन कळतं तुम्हाला, किंवा कॅम्ब्रिज स्कूल ते जळगाव बायपास आहे बघा, तिथून एक दीड किलोमीटर असतो, हॉटेल सूर्याच्या पाठीमागं आहे. आणि चिकलठाण्यातून आलं समजा तिथून सरळ डायरेक्ट आपल्या फार्मवरती येतो, फक्त swarajya goat farm टाका तुम्ही डायरेक्ट फार्मवरती येतो. व्हिडिओ सतीश सरांना बोलण्याचं कारण एवढं आहे की आता बघा, आता पहिले जवळपास दोन अडीच हजार माझ्याकडे कॉन्टॅक्ट सेव्ह झालेला आहे आणि प्रत्येक जण येऊन कसं उत्तर द्यावं का, त्यासाठी सरांना बोललो की सर एक व्हिडिओ काढा म्हणून. आणि swarajya goat farm आता मी पुण्याला शिफ्ट करतोय, तर तिथं आल्यानंतर सरांना प्रत्येक रिक्वेस्ट आहे की जेव्हा तिथं स्टार्ट होईल, मला एक चार सहा महिने लागू शकतात, तर तेव्हा नक्की तुम्ही तिथं परत swarajya goat farm एक व्हिडिओ बनवा सर नवीन.
बघा, जिद्द मनामध्ये असल्यावर व्यवसाय किती भरभराटीला पुढे नेता येत असतो, परंतु काही लिमिटेशन्स असतात, जमिनी नसतात किंवा काही गोष्टीमुळे किरायानं करावं लागतात किंवा एखाद्या ठिकाणी नवीन ठिकाणी मजबुरीमध्ये फार्म चालू करावा लागतो, तर अडचणी येऊ शकतात भविष्यामध्ये किंवा तुम्ही उभारलेला फार्म पाहून पण काही गोष्टी होऊ शकतात, तर त्याला शिफ्ट करायची या ठिकाणी वेळ आली. मी पण भोपाळी फार्म माझा शिफ्ट केलेला आहे गावाकडे. तर ह्या गोष्टी चढ उतार आयुष्यामध्ये प्रत्येकाच्या येत असतात. तर माझं म्हणणं आहे, त्याची जी जिद्द आहे की मला सर तिथं चार महिन्याच्या नंतर तुम्ही येऊन व्हिडिओ काढा, मी शंभर टक्के येईल, काय प्रॉब्लेम नाही. फक्त इथले जे सगळे जनावर आहेत हे शिफ्ट करता येत नाही आहेत किंवा हा पसारा इथून काढून करता येत नाही, म्हणून तिथे नव्यानं सुरुवात करायची. दुसरी गोष्ट, त्याला तिथं जाऊन आता परत जमीन बघायची, खडकवासला परिसरामध्ये पुण्याच्या आजूबाजूला तो बघतोय, तर काय हरकत नाही, माझा सपोर्ट आहे त्याला. फक्त याच्यातली काही जनावरं जी तुम्हाला चांगली वाटतात या बघा, किमतीमध्ये काही विषय नाही, दहा वीस रुपये इकडे तिकडे तो शंभर टक्के करील. जनावरं खानदानी आहेत, खानवाटा चांगला आहे, ज्याला आवडतात ते बिंदास पे घ्या. आणि ज्याला नवीन फार्म तयार करायचा आणि पत्राचा शेड उभारायचा तर त्या व्यक्तीसाठी हा शेड खूप चांगला आहे. एकदा बघा, डोळ्यानं बघा, माझं काम अजिबात नाही, मी मोकळा माणूस आहे. त्याचा नंबर तुम्हाला टाकायलो, तुम्हाला पटला, पसंत पडला, व्यवस्थित तुमच्या बजेटमध्ये बसला तर बिंदास घ्या. पण पोरगं चांगलं आहे, समोरच्या गोष्टी चांगल्या आहेत, तुमच्या बजेटमध्ये बसाल तर घेऊन टाका. आणि जवळपासचे लोक एकदा आवर्जून येऊन भेट द्या. मी मोबाईल नंबर दिलाय, पत्ता त्यांनी सांगितलाय, ॲड्रेसवरती लोकेशनवरती येऊन जा. आणि मला चार महिन्याच्या नंतर आवर्जून सांग, मी पुण्याला येऊन सगळं, कारण सोबत तर आहेच, काय अडचण नाही.
सर नक्की.
आणि तुम्हाला पण ज्यावेळेस तुम्ही शेळ्या किंवा हे खरे-, खरे-, खरेदी कराल, काय अडचण येणार तर मला सांगा, त्यावेळेस आपण शंभर टक्के. धन्यवाद.